हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दि.१६ जून २०२५, शालिवाहन शक 1947, संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतू ग्रीष्म मास ज्येष्ठ पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची पंचमी तिथी आहे. दुपारी 3:32 षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे. मध्यरात्री 1:14 शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृत्री योग आहे. सकाळी 11:07 विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी 3:32 गरज करणाला सुरुवात होईल आणि उत्तररात्री 3:13 वनिस करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:03 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:17 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आहे आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरो शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे इंदुवासरे धनिष्ठा नक्षत्रे वैधृती योगे तैतील करणयुक्तायाम पंचमी शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न मेकडप्पा मोपात दुर्दक्षे द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11:07 असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 16, 19, 20. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 16 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 19 आणि 20. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाहीत. वास्तुशांती तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी देखील आता या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी दुपारी 12 वाजेनंतर आहे मित्रांनो, त्याआधी नाही. दिनविशेष पंचमी षष्ठी या दोन्ही तिथीचे श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि दुपारी 2 ते 4 या वेळेतच करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या वेळे पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर आपण सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. तेव्हा विचार करूनच आपण काय ते ठरवावे मित्रांनो. आणि रेग्युलर जे आहे ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहू काळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण आपली महत्त्वाची जी काही कामे असतील, रेग्युलर असेल तर काय हरकत नाही मित्रांनो, पण महत्त्वाची कामे असतील तर ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर ग्रह वक्री किंवा अस्तंगत मध्ये सध्या 13 जून पासून 5 जुलैपर्यंत गुरु ग्रह अस्तंगत असणार आहे मित्रांनो. त्यामुळे या गुरु ग्रहासंबंधी आपल्याला काही पूजा पाठ विधी करायची असतील संपन्न तर पंडिताच्या माध्यमातूनच त्यांच्या सल्ल्याने आपण काय ते करावे मित्रांनो. पण शुभ कार्य या काळामध्ये होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि झाले तरी ते आपल्याला संपन्न पूर्णपणे फळ देतीलच असे नाही.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर आपली माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवशंभो महादेव.